तिकडे Ratnagiri जिल्ह्यात 4 दिवस पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट मिळालाय, तर 29 आणि 30 सप्टेंबर या कालावधीत येलो अलर्टचा इशारा देण्यात आलाय. मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 30 ते 40 प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी, सतर्कता बाळगावी, मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी आवाहन केलंय. काल संध्याकाळपासूनच पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
Ratnagiri जिल्ह्यासाठी आजपासून पुढचे 4 दिवस हे महत्त्वाचे असणार आहेत, कारण या कालावधीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. आज आणि उद्या जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट, तर 29 आणि 30 सप्टेंबर रोजी जिल्ह्यासाठी येलो अलर्टचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. या कालावधीमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस बरसेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी सावधानता, सुरक्षितता बाळगावी. त्याचप्रमाणे किनारपट्टी भागात 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता असल्याने मच्छीमारांनी समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. गणेशोत्सवात मुसळधारपणे पाऊस बरसत होता, त्यानंतर मात्र पावसाने काहीशी विश्रांती घेतली होती, पण पुन्हा एकदा नवरात्रात पावसाने हजेरी लावलेली आहे. दिवसभर तुरळक सरी या पावसाच्या बरसत होत्या, रात्री देखील पावसाच्या सरी बरसत असल्यामुळे गरबा खेळणारे जे भाविक आहेत त्यांच्या आनंदावर कुठेतरी विरजण पडल्याचं पाहायला मिळालं. काल देखील पावसाने संध्याकाळपासूनच हजेरी लावलेली आहे. रात्री देखील पावसाची संततधार जी आहे ती सुरू होती आणि आज सकाळपासून देखील पावसाची रिमझिम बरसात जी आहे ती सुरू आहे. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या काजळी नदी परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी देखील ही परिस्थिती पाहतोय. रात्रीपासून पावसाची संततधार सुरू असल्यामुळे काही नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असली तरी कोणताही धोका नाहीये. पण एकूणच जर आपण पाहायला गेलं तर पुढचे 4 दिवस हे महत्त्वाचे असणार आहेत आणि त्यामुळे नागरिकांनी सावधानता, सुरक्षितता बाळगावी असं आवाहन जे आहे ते नागरिकांना प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच या कालावधीमध्ये नागरिकांनी देखील सावधानता आणि सुरक्षितता बाळगणं आवश्यक आहे. Rakesh Gudekar, NDTV Marathi, Ratnagiri.